हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आता मला बॅग भरायची, तेच तुमच्यासोबत शेअर करते. पण झालं असं की जे माझं ब्लाऊज आणि साडी शिवायला टाकली होती मी, ते झालेलंच नाही. आता ते उद्या सकाळी भेटणार आहे आणि उद्या आम्ही संध्याकाळी निघणार आहोत. तर मग आता ते सगळं रेडी करते आणि जेवढं सामान आहे तेवढं भरून ठेवते, म्हणजे मग उद्या घरातील कामे सगळे आवरून जायचे असतात, तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि गावाकडे कुठेही लग्नाला वगैरे जायचं म्हटलं ना, सगळं सामान व्यवस्थित पॅकिंग करूनच जावं लागतं, काहीही असो मग बाकीच्या गोष्टी. चला तर मग. तर सध्या बॅग पॅकिंग करते. हा 2 दिवसाचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी जायचं आणि त्याच्या आदल्या दिवशीचा सगळे व्हिडिओ शूट केलेले होते. फक्त मला गावाकडे गेल्यानंतर एडिटिंग करायला नाही भेटलं आणि फायनली इकडं आल्यानंतर एडिटिंग करते मी व्हिडिओची. आणि तिकडे गेल्यानंतर लग्न वगैरे म्हटल्यावर तुम्हाला माहीतच आहे, फिरणं वगैरे इतकं बोर होऊन जातं आणि बाकीचेही कामं, त्यामध्ये खूप वेळ गेला आणि व्हिडिओ एडिटिंग करायला अजिबात वेळ भेटला आणि तसं मम्मीकडे गेलं तर भेटतो, वैजापूरला गेल्यानंतर अजिबात वेळ वगैरे भेटत नाही. तसंही आम्ही संभाजीनगरला गेलो होतो, त्यामुळे तिकडेही मला काही वेळ भेटला नाही. आणि आपण पाहुण्यांकडे 2 दिवस जातो तर मग मोबाईल बघायला वेळ भेटत नाही शक्यतो, तर त्यामुळे मग तुमच्याशी मला भेटताही आलं नाही. तर असं असं झालं. बाकी शॉर्ट व्हिडिओ तुम्ही काही टाकलेले होते, जे मला शक्य झाले तेवढे ते तुम्ही बघितलेच असेल. आणि खरंच ज्यांनी मनापासून विचारलं का व्हिडिओ का येत नाही, ज्यांचे मेसेज आले इन्स्टाला म्हणा किंवा यूट्यूबला म्हणा, खूप खूप तुमचा मनापासून आभार. आणि आता आपले रेग्युलर व्हिडिओ येतील. तर तसंही डेली व्हिडिओला खूप म्हणजे खूप वेळ काढून सगळं एडिटिंग, व्हिडिओ शूटिंग भरपूर वेळ जातो. बघू जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत. आणि काय म्हणतात ना, आपलं जेवढं आपल्या नशिबात असतं तेवढंच आपल्याला भेटतं. तोपर्यंत करत राहायचं, जेवढं आपल्या हातामध्ये असो, कोणतंही असो, आपलं काम हे करत राहायचं. आणि शेवटी जेव्हा आपले कष्ट जे असतं ते कधीच वाया जात नाही असं मला तरी वाटतं. तर इथं मी बॅग पॅकिंग करते. जे कपडे लग्नामध्ये घालायचे होते तेच या बॅगमध्ये ठेवणार आहे आणि जे रेग्युलर यूजचे आहे ते बाजूला ठेवणार आहे. त्यामुळे मी यामध्ये फक्त पिल्लूचे जे आहेत लग्नाचे, माझे, यांचे तिघांचेही आमचे यामध्ये ठेवले आणि जे काही माझे ड्रेस होते ते ठेवते आहे. आणि बाकी मेकअपचं वगैरे सामान जे आहे सर्व काही यामध्येच ठेवलेलं आहे. तर असं बॅग पॅकिंग करते म्हणजे व्यवस्थित सापडते एक साईडला यांचे सगळ्यात खाली, कारण ते मोठ्या पॅन्टच्या घडी असतात, मग त्या खालीच ठेवावं लागतात. या बॅगमध्ये जास्त कपडे बसत नाही, पण एवढं व्यवस्थित आहे का कपडे सरळ आणि व्यवस्थित राहतात. त्यामुळे मग ही बॅग घेऊन जायची लग्नाचे कपडे ठेवण्यासाठी. आणि ज्यामध्ये एवढे हे जे कपडे आहे यामध्ये फक्त लग्नाचे आहे आणि हळदीचे आहे आमचे तिघांचे आणि पिल्लूचे जे नवीन ड्रेस आहेत ते ठेवलेले आहे आणि जे माझे आहेत ते ठेवलेले, बाकी दुसरं काही नाही ठेवलं आणि खूप जास्त ड्रेसही नाही घेतलेले आहे. तर हे असं पूर्ण बॅग भरून ठेवलेली आहे मी.
तर या पद्धतीने कपडे वस्तू ज्या आहे ना व्यवस्थित ठेवल्या ना लवकर सापडतात. आणि जे मेकअपचं सामान वगैरे आहे ते एका बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे तोच बॉक्स आपल्याला काढत होतो, नाही तर इकडं तिकडं पडतं. आणि पर्स तर वरती असते, त्यामुळे पर्समध्ये काही ठेवलं जात नाही. जे रेग्युलरचं असतं तेच ठेवते, बाकी काही ठेवत नाही. कारण मग बसमध्ये जायचं असतं, त्यामुळे पर्समध्ये हे एक्स्ट्राचं सामान नको असतं. त्यामुळे तर मला असं वाटलं की लागत नाही बॅग, आणि जे आहे तर त्याचे हे लावून घेतलं म्हणजे कसं कपडे अजिबात हालत वगैरे नाही. आणि जे एक्स्ट्राचे कपडे होते जे काही गरज नाही आहे ते बाजूला काढून ठेवले, कारण एवढे कपडे घेऊन जायला ना तर खूप ओझं होतं, तिकडून येताना खूप सामान होऊन जातं. त्यामुळे कमीच कपडे घेऊन गेलेले बरं. तरी पण म्हटलं लग्न आहे त्यामुळे एवढे कपडे होतात नाही, तर दोन बॅगमध्ये सामान आणि कपडे सगळं काही बसून जातं. तर ही एकच बॅग पॅकिंग आणि दुसरी अजून पॅकिंग करायची बाकी आहे, तर ती चालू चालू होऊन जाईल, कारण त्यामध्ये रेग्युलरचेच कपडे ठेवायचे आहे. आणि त्यानंतर मग देवपूजा वगैरे सर्व काही आवरलं होतं. इथं तुम्ही बघू शकता ही संध्याकाळची देवपूजा आहे. तर देवपूजा वगैरे झाली आणि तुम्हाला आधीच सांगितलं 2-3 दिवसाचे व्हिडिओ मिक्स आहे सध्या रुटीनमध्ये येईपर्यंत जे एडिटिंगचे बाकी आहे ते. आणि रोज रोज देवपूजा दाखवायलाही चांगलं वाटत नाही, काही कोणाला आवडत नाही, कोणाला आवडतं, तर असं आहे. त्यामुळे मग मी दाखवत नाही, कधी कधी दाखवते. तर मस्त छान अशी देवपूजा झालेली आहे आणि खूप वेळेस मी दाखवलेलं आहे. तर देवघर माझं कसं आहे ते बी सांगितलं आहे, पूर्ण हिस्ट्री मी त्याची तुम्हाला सांगितलेलं आहे. नवीन घ्यायचे पण कधी मुहूर्त लागेल ते ही माहीत नाही. त्यानंतर इथं बीटरूटचे मला पराठे बनवायचे होते, तुम्ही काय म्हणत असेल ते म्हणू शकता त्याला. आणि त्यानंतर इथं जो माझा मसाल्याचा डब्बा आहे तोही छान मी क्लीन करून त्यामध्ये खाली कागद वगैरे टाकून ठेवलं होतं, तो क्लीन करायचा बाकी होता. सगळं वाटी वगैरे चम्मच वगैरे घासून घेतलेलं होतं, तुम्ही ते बघू शकता. पेपर टाकल्यामुळे काय होतं, डब्बा अजिबात खराब वगैरे होत नाही. नाहीतर मग काय होतं ना, तर त्याला खाली आपला मसाला सांडतो, मग आपण लवकर धुतले जात नाही, तर त्यामुळे गंज वगैरे लागतो. त्यामुळे असं पेपर वगैरे टाकून तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर इथं पीठ छान मळून घेतलेलं आहे, ते काही मी तुम्हाला दाखवलं नाही, कधीतरी दाखवेल. त्यानंतर छान असे इथे मी जे आहे आपले चपातीसारखेच लाटून घ्यायचे. आणि मेन म्हणजे बीट खायचा कंटाळा येतो, मलाही स्वतःलाही येतो, तेही सांगते मी, आणि पिल्लूलाही येतो. त्यामुळे असं पराठे वगैरे केले ना तर तोही खातो आणि आम्हीही खातो. असं खाल्लं जात नाही, त्यापेक्षा असं काही केलं ना ते बरोबर भाजीसोबत आपण जे आहे ते पराठे खातो. जसं आपण पुरणपोळी करतो तसा छान असा उंडा करून घ्यायचा, छान पीठ लावून दोन्ही बाजूने आतमध्ये तेलही लावायचं, दोन्ही बाजूनी छान लाटून घ्यायचं. काही काही छान टम्म फुगतात, काही काही फुगत नाही, माझं हे असं होतं. किंवा मग तुम्ही चपातीसारखंही लाटू शकता, दोन्ही पद्धतीने केलं तरीही चालतं. पण असं जर केलं ना आपलं जे पुरणपोळीसारखं करून तर छान टम्म फुगतो आणि आतमध्ये सॉफ्टही बनतो. तोपर्यंत दुसरीकडे जी मी कोबीची सुकी भाजी आहे ती बनवते. काही नाही, कोबी छान कट करून घ्यायचं, बारीक चिरून घ्यायचं, शेंगदाणे वगैरे काही लागत नाही. मस्त जिरा मोहरीची त्यानंतर कढीपत्त्याची छान तडका द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये आपलं बारीक चिरलेलं कोबी हळद टाकायची आणि छान परतून घ्यायचं. कमी गॅसवरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं, दुसरं काही टाकायची गरज नसते. चवीपुरतं मीठ टाकायचं, मस्त होतो. मेन म्हणजे बिना शेंगदाणे आणि एकदम हेल्दी अशी भाजी तयार होते आणि एकदम हेल्दी अशी डिश आहे, वेट लॉससाठी एकदम परफेक्ट आहे तुम्ही म्हणू शकता. मलाही करायचं आहे आणि माझं जर झालं तर नक्कीच तुमच्यासोबतही शेअर करेन. तर बघू किती महिन्यामध्ये होतात. तर लग्नाचं तर सर्व काही 1-2 किलो तर सहज वाढलंच असेल. लग्नातलं जेवण सगळं तेलकट गोड वगैरे खाऊन आता कमी करण्यासाठी किती वेळ लागतो, त्यात आता पावसाळा आहे, उन्हाळ्यामध्ये तरी लवकर कमी होतं.
असं झालं तर चांगलंच आहे. त्यानंतर इथं मस्त छान असा टम्म माझा जो बीटरूटचा पराठा आहे, तुम्ही काहीही म्हणू शकता त्याला, तो छान फुगलेला आहे. त्यानंतर इथं मस्त कोबीची भाजी आणि पराठा मस्त छान जेवण झालं. आणि त्यानंतर मग मला लावायची होती मेहंदी, कारण तुम्हाला आधी सांगितलं मला जायचं आहे संध्याकाळी आणि आज मी मेहंदी लावते. 2 दिवसाचा व्हिडिओ आहे, तर त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी घेतलं. शक्यतो ॲल्युमिनियमचं पातेलं घ्यायचं आणि स्टीलचं किंवा मग तुम्ही दुसरं कोणतंही घेऊ शकता. त्यामध्ये कढीपत्ता टाकला, त्यानंतर जे आपलं चहा पावडर असते ती टाकली, छान उकळून घ्यायचं. तोपर्यंत एक कोरफडीचं पान आणलं, छान ते पाण्यामध्ये ठेवलं होतं, म्हणजे त्याचा जो साईडचा भाग आहे तो पाण्यामध्ये निघून जातो. त्यानंतर त्यातला आतला जो गर आहे तो असा बारीक मिक्सरमध्ये तुम्ही काढू शकता, पण मी इथं हाताने चमच्याने काढून घेतलेला आहे आणि हातानेच बारीक करते. तोपर्यंत इकडे पाणीही उकळतं. पाणी उकळल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, गरम टाकायचं नाही, नाहीतर मग केस गळू शकतात खूप जास्त. पाणी इथं मस्त छान असं उकळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर थंड झाल्यानंतर जी मेहंदी आहे ही नॅचरल आहे, ब्राऊन कलरची, ब्लॅक तर मी लावत नाही, ती घेतलेली आहे पतंजलीची. मी ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची. मेहंदी भिजवायलाही बाउल हे स्टीलचं काचेचंच घ्यायचं, ॲल्युमिनियमचं वगैरे दुसरं कोणतंही घ्यायचं नाही. आणि जर तुमच्याकडे लोखंडाचं असेल तर अतिउत्तम. तर हे पाणी मी गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि जेवढं तुम्हाला मेहंदीमध्ये टाकायचं आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि व्यवस्थित छान अशी मेहंदी भिजवून घ्यायची. कोरफडीमुळे काय होतं, केस एकदम सॉफ्ट आणि शाईन येते केसांना. कढीपत्ताही आपल्या केसांना केस गळतीसाठी चांगला असतो आणि चहा पावडर ही चांगलीच असते. आणि मेन म्हणजे मेहंदीचा कलरही लवकर निघत नाही चहा पावडर वगैरे टाकली तर, त्यामुळे चहा पावडर ही टाकायला पाहिजे. तिथं मस्त मेहंदी भिजवलेली आहे आणि लगेच मी लावणार आहे.
स्वयंपाक वगैरे झाला, ते तुम्हाला दाखवतेच काय बनवलं. बीटचं पराठे म्हणजे काय म्हणू शकता, बीटचं जे बनवलं होतं पराठे वगैरे काहीही म्हणू शकता तुम्ही, चिला म्हणू शकतात, पराठे म्हणू शकता, थालीपीठ म्हणू शकता, पौष्टिक असं बनवलं होतं. आणि कोबीची भाजी, त्यानंतर कपडे वगैरे धुतले, फक्त आता फरशी पुसायची बाकी आहे, पिल्लूला आंघोळ घालायची. आणि आज पहिल्यांदा मी बिना आंघोळीचे सगळे कामं केलेले आहे, कारण लावायची ती मेहंदी. 2-3 दिवसापासून मेहंदी लावायचं चाललं पण टाईमच भेटत नव्हता आणि मेन म्हणजे जायचं पण आहे त्यामुळे. तर इथं मी मेहंदी भिजवलेली आहे, कशी भिजवली ते तुम्हाला पुढे दाखवते आणि आता लावून घेणार आहे. तर हँड ग्लोव्ज घालूनच लावते, कारण लाल हात 1-2 दिवस निघणार नाही आणि एवढा तर वेळ आता नाही आहे, कारण मग लय निघाले नाही तर मग ते चांगलं नाही वाटत. तर हे हँड ग्लोव्ज आहे माझ्याकडे, तर आता हेच घालते आणि पटपट लावून घेते. केस पण काही खूप पातळ झालेले आहे, त्यामुळे मग आता बघू चांगले लावते. त्यानंतर मग मला ब्लाऊज पण आणायला जायचं आहे, जे शिवायला टाकलं आहे साडीवरचं ते. आणि मग ब्लाऊज वगैरे घेऊन बॅग तर काल अर्धी पॅकिंग झालेली आहे. आणि बाकी मग आणि बाहेर जायचं म्हटलं ना तर सगळे कामं करूनच जावं लागतात. घरातील आहे जे सर्व व्यवस्थित चेक करून फ्रीजमधलं सामान काढून त्यानंतर बाकीचे सर्व कामे करावंच लागतात. तर बाकीचं मग लगेच आवरून घेणार आहे आणि संध्याकाळी स्वयंपाक पण बनवायचा आहे, त्यामुळे मग तर एकच हाताला लावते कारण याला काही गरज नाही पडणार. तर मी ऑलरेडी तेल वगैरे कालच लावलेलं होतं. आता मला असा प्रश्न आहे, तर उद्या धुवायचं होतं शॅम्पूने, पण असं वाटतं आजच धुवावं लागेल, नाही तर मग उद्याच धुवाल सकाळी गेल्यानंतर. तर आता फक्त व्यवस्थित सर्व केसांना लावून घेते. आणि तुम्हाला खरं सांगते, मेहंदी लावली ना, शहाणं असेल तर मेहंदी लावूच नाही. मी पण एक चुकी केली, 4-5 वर्ष आधी लावली आणि आता मग ती लावाच लागते, नाही तर केस असे एकदम चरपट आणि माझे एकदम स्ट्रेट, म्हणजे हे स्ट्रेट करायची गरज नव्हती, असे एकदम केस सॉफ्ट आणि स्ट्रेट होते. पण जेव्हापासून मेहंदी लावली ना तेव्हापासून अशी झाली. याला पण घालावंच लागेल, दोन्ही हातात पाहिजेच. तर याला पण घालून घेते.
तर सर्व केसांना इथे मी मेहंदी लावून घेते. आणि तुम्हाला आधी सांगितलं आजच आम्हाला निघायचं आहे, त्यामुळे मला तर मेहंदी लावल्यानंतर ना शॅम्पूने लगेच नाही धुवायचं, नाही तर मेहंदी लावून काही उपयोग नाही होत नाही, सर्व मेहंदी निघून जाते. आता दुसऱ्या दिवशी गेल्यानंतरच धुवल. तर इथं मी सर्व केसांना व्यवस्थित, याआधी मी मेहंदी कशी लावायची यामध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि मी जसं मेहंदी लावत होते ना तसं पिल्लूही लावत होतं आणि यामध्ये थोडंसं ब्लर दिसतं असं मला वाटतं. काय माहिती आहे मोबाईलचा काय प्रॉब्लेम होतो आहे, म्हणजे एवढा छान मोबाईल घेऊनही कधी कधी व्हिडिओ एकदम ब्लर दिसतात, काही ना काही प्रॉब्लेम होतोच आहे सध्या. तर त्यापेक्षा असं वाटतं मला माझा जुना जो मोबाईल होता तोच चांगला होता. तर असो आता घेतलेला आहे, थोडे दिवस यूज करू म्हटलं, बघू आता काय होतं ते. पण मग तुम्हालाही कसं क्लिअरिटी व्यवस्थित छान दिसतंय का ब्लर दिसतंय तेही कमेंट करून नक्की सांगा. जर खरंच वाटत असेल तर मलाही समजेल का काहीतरी प्रॉब्लेम होते. कधी कधी एकदम चांगलं दिसतं आणि कधी कधी काही गडबड होऊन जाते. तर असं मेहंदी लावून काय करायचं, पाठीमागं केस असे बांधून ठेवायचे, म्हणजे ऑटोमॅटिक ते चिपकले जातात मेहंदीमुळे, काही क्लचर वगैरे लावायची गरज नसते. तर व्यवस्थित छान मी सर्व केसांना लावून घेते. तुम्ही इथे बघू शकता असे सर्व पाठीमागे असं चिपकून द्यायचे, म्हणजे असं गोल राहून ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित लागले जातात. तर माझ्या तोंडाला मेहंदी लागली आणि पिल्लू ही तिथंच होतं, त्यामुळे मग पटपट लावून घेते आणि बाकीचे कामं होते त्यामुळे मग तर जे खालचे राहिलेले होते तर त्यांनाही लावून घेते. आणि जे पाठीमागे तुम्ही काही ठिकाणी नसाल दिसत तर तेही लावते. आणि म्हटलं चला माझा जो नाईट आहे तोही मेहंदीने खराब होऊन जाईल, त्यापेक्षा मग असं जे कपडा होता माझा जुना टी शर्ट तो घेतला आणि व्यवस्थित अशी लावून घेते.
मेहंदी लावली, आता एक तासभर अशीच ठेवते, तोपर्यंत भांडे वगैरे घासून घेते, फरची नंतरच पुसल पिल्लूला झोपी लावून, कारण त्याशिवाय होत नाही. आणि हा बघा हा सगळा पसारा पडलेला आहे, हे सगळं आवरायचं, जेवढं आवरणं होईल तेवढं पटपट आवरून घेते आणि मग बाकी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मेहंदी म्हणाल तर ही मी पतंजलीची लावलेली आहे ब्राऊन, कारण काळी काय मी कधी लावत नाही, कारण माझे काही पांढरे केस नाही आहे, त्यामुळे हीच लावते. आणि तुम्हाला खरंच सांगते, मेहंदी जर लावली नसेल ना कोणी आजपर्यंत तर त्यांनी लावूच नका, एकदा लावली ना तर ते मागेच लागतं. आणि मेन म्हणजे जे आपले स्ट्रेट केस असतात तेही खराब होऊन जातात, जे आणखी कर्ली होऊन जातात माझ्यासारखे. नाही तर माझे एकदम सॉफ्ट आणि पूर्ण स्ट्रेट होते, म्हणजे स्ट्रेटनरची गरज कधी पडलीच नाही. पण आता काय करणार,
आपलाच आगाऊपणा आपल्याला कामं येतो आणि आगाऊपणा नाही म्हणते ना, आधी माहीत असतं तर लावलंच नसतं, माहीत नसल्यानंतर अशा गोष्टी होतात. आजकाल आता जवळजवळ बाकी माहीत व्हायला लागलं का आपण ज्या गोष्टी करत नाही असो तर नसन लावली तर नका लावू, खरंच सांगते. चलो बाकी कामं आवरते.
तर इथं कढी बनवलेली आहे आणि कढईमध्ये जे तूप होतं ते काढून घेतलं, कारण जी साय होती मग ती खराब होऊन जाईल.
तर स्वयंपाक वगैरे झाला, आता 7:30 वाजलेले जवळपास. फरशी पुसून घेते, त्यानंतर मग जेवण वगैरे करायचं, बॉटल वगैरे भरायच्या आणि बॅग भरून ठेवलेले आहे. दोनच बॅग खूप जास्त काही घेतलं नाही, एक बॅग होईल. आणि मग सगळं काही आवरूनच जावं लागतं किचन. तर तुम्हाला दाखवलं कढी आणि चपाती केलेली आहे, बाकीचं आवरते पटपट. त्यानंतर आंघोळ करून पुन्हा कपडे धुवायचे, कारण मग उद्या खूप लेट होतं आंघोळीला आणि एकदम दिवसभराचं घाम गरमी त्यामुळे चिपचिप होऊन जातं. तर बाकीचं पण आवरते. चला.
तर मेहंदी लावल्यानंतर एक तासाने केस धुवून टाकले आणि आंघोळ करायची बाकी आहे. पण म्हटलं एक तर सगळं आवरल्यानंतर आंघोळ केली नाही निघायच्या आधी, मग फ्रेशही वाटतं नाही, तर दिवसभराचं गरमी वगैरे मग खूप म्हणजे असं इरिटेट होतं, त्यापेक्षा मग नंतरच आंघोळ करते. आणि पुन्हा ते कपडे धुवून जावं लागतात, नाही तर येईपर्यंत पुन्हा त्याचा वास वगैरे खूप भयानक म्हणजे होऊन जातं. कारण कपडे तुम्हीच म्हणजे ओले राहिले ना तर खूप म्हणजे खराब होतात. काही असो सगळं कचरा वगैरे सगळं काढून जावं लागतं, तेव्हा व्यवस्थित राहतं. त्यामुळे मग सर्व काही आवरते, सगळं काही आवरून जेवण वगैरे करून मग त्यानंतर आंघोळ करेल किंवा मग जेवणाच्या आधी करून मग भांडे वगैरे घासेल. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे थोडेसे जुने व्हिडिओ आहे, फक्त एडिटिंग करायचे बाकी होते, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हाला काही वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय बाय.